रसिक श्रोते हो, नमस्कार. मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. आजच्या या भागामध्ये आपण श्रीसूक्तातील 33 ते 37 हे श्लोक पाहणार आहोत. 33 क्रमांकाचा श्लोक ऐकू. विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां विष्णोः प्रियसखीं देवीं नमामि अच्युतवल्लभाम. इथे देवीची अनेक नावं वापरलेली आहेत. विष्णुपत्नी जी विष्णूची पत्नी आहे, सगळे विशेषण द्वितीय विभक्तीमध्ये आहेत, म्हणजे तिला या अर्थाने. विष्णुपत्नीम म्हणजे विष्णूच्या पत्नीला, क्षमाम जी मूर्तिमंत क्षमा आहे. पृथ्वीला सुद्धा क्षमा असंच म्हणतात, कारण पृथ्वी इतकं क्षमाशील दुसरं कोणीही नाही. आणि लक्ष्मी देवीसुद्धा मूर्तिमंत क्षमा आहे, क्षमेचं मूर्तिमंत रूप आहे. देवीम म्हणजे देवीला, माधवीम, माधवी हा शब्द संस्कृत मधु या शब्दापासून उत्पन्न झालेला आहे. मधु म्हणजे मध, मधासारखं जिचं व्यक्तिमत्वामध्ये गोडवा आहे, जिच्या रूपामध्ये, जिच्या वागण्या बोलण्यामध्ये, आचरणामध्ये गोडवा आहे, अशी ती माधवी. आणि माधवप्रियाम, माधव याचा अर्थ मागच्या एका भागामध्ये सांगितला होता. मा याचा अर्थ आहे लक्ष्मी आणि धव याचा अर्थ आहे पती. माधव म्हणजे लक्ष्मीचा पती, म्हणून विष्णूला माधव हे नाव प्राप्त झालेलं आहे. माधवप्रियाम जी माधवाची प्रिय आहे अशा त्या लक्ष्मीला. विष्णोहो प्रिय सखीम, विष्णोहो म्हणजे विष्णूची प्रिय सखी, त्याची अत्यंत प्रिय सखी, प्रिय पत्नी असलेली देवीम, त्या देवीला नमामी नमस्कार करतो किंवा नमस्कार करते. अच्युत वल्लभाम, अच्युत हे सुद्धा विष्णूचं एक नाव आहे. जो आपल्या पदापासून कधीही भ्रष्ट होत नाही तो अच्युत. आणि अच्युत वल्लभा म्हणजे त्याची पत्नी, अच्युताची पत्नी म्हणजेच विष्णूची पत्नी. पूर्ण श्लोकाचा अर्थ बघूया. विष्णू पत्नी असलेल्या, क्षमारूप असलेल्या माधवी, जिच्या व्यक्तिमत्वामध्ये अतिशय गोडवा आहे अशा, जी माधवाची प्रिय आहे, विष्णूची प्रिय सखी आहे, विष्णूची प्रिय पत्नी आहे, अशा त्या देवी लक्ष्मीला मी नमस्कार करतो किंवा मी नमस्कार करते असा या श्लोकाचा अर्थ आहे. पुढचा 34वा श्लोक. महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्नींच धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात. महालक्ष्म्यै च विद्महे, त्या महालक्ष्मीला आम्ही विद्महे म्हणजे जाणतो किंवा जाणावे. विष्णुपत्नींच धीमहि, त्या विष्णुपत्नीचं आम्ही ध्यान करतो. त्या ध्यानधारणेतून आम्हाला त्या महालक्ष्मीचं स्वरूप जाणता यावं, जाणावं. तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात, ती लक्ष्मी आमच्या आध्यात्मिक आणि भौतिक विकासासाठी प्रेरणादायक होवो, आम्हाला प्रेरणा देवो. पुढचा श्लोक बघूया, 35वा. 35 आणि 36 हे दोन्ही श्लोक फलश्रुतीचे आहेत.
श्रीसूक्त पठन केल्यामुळं काय काय प्राप्त होते किंवा आपल्याला काय काय प्राप्त व्हावं ही इच्छा यामध्ये व्यक्त केलेली आहे. श्लोक असा आहे. श्रीर्वर्चस्वमायुष्यम आरोग्यमाविधात पवमानम महीयते धनम धान्यम पशुम बहुपुत्रलाभम शतसंवत्सरम दीर्घमायुः. श्री ही, श्री म्हणजे आध्यात्मिक आणि भौतिक संपत्ती, सर्व प्रकारची संपत्ती. वर्चस्व म्हणजे प्रभुत्व, सत्ता. आयुष्य म्हणजे दीर्घायुष्य. आरोग्य, जर आरोग्य नसेल तर त्या दीर्घायुष्याला काहीही अर्थ नाही. निरोगी दीर्घायुष्य, आरोग्य असलं तरच त्या आयुष्याचा आनंद, आस्वाद, उपभोग घेता येतो. म्हणून आयुष्य आणि आरोग्य दोन्हीही मागितलेलं आहे. आरोग्यपूर्ण दीर्घायुष्य. पवमानम महीयते, पवमानम प्रवाहित होवो, आमच्या आयुष्यामध्ये तुझी कृपा प्रवाहित होवो आणि त्यामुळं धनम धान्यम, धन संपत्ती, सर्व प्रकारची संपत्ती, धान्यम धान्य, पशुम पशुधन, बहुपुत्रलाभम पुष्कळ संतती, शतसंवत्सरम दीर्घमायुः, आणि ती संतती ही अशी की जी शतायुषी असेल, दीर्घायुष्य असलेली संतती. आणि दीर्घ आयुष्य असलेली, दीर्घ आयुष्य किती तर शतसंवत्सरम, 100 वर्षाचं आयुष्य. पूर्ण श्लोकाचा अर्थ बघू. तुझी कृपा आमच्या जीवनामध्ये प्रवाहित होऊन तुझ्या कृपेने आम्हाला भौतिक आध्यात्मिक संपत्ती, प्रभुत्व, सत्ता, आयुष्य, आरोग्य, धन, धान्य, पशुधन, अनेक पुत्र, दीर्घायुष्य असलेले अनेक पुत्र, ज्यांचं 100 वर्षाचं आयुष्य असेल अशा पुत्रांची, अशा धनाची प्राप्ती होवो. आणि पुढचा 36वा श्लोक. ऋणरोगादि दारिद्र्य पाप क्षुत अपमृत्यवः भयशोक मनस्तापाः नश्यन्तु मम सर्वदा. हे माते, तुझ्या कृपेनं ऋण म्हणजे कर्ज, मी कर्जातून मुक्त होवो, रोगातून मुक्त होवो, दारिद्र्यापासून मुक्ती मला मिळावी, पापापासून मुक्ती मिळावी, क्षुत म्हणजे भूक, त्यापासूनही मला मुक्ती मिळावी, म्हणजे मला भरपूर धनधान्य मिळावं, ज्यामुळे मला भुकेचा तहानेचा सुद्धा त्रास होऊ नये, अपमृत्यू म्हणजे अकाली मृत्यू येऊ नये, भय कुठलीही भीती राहू नये, शोक आणि मनस्ताप, कुठलंही दुःख आणि मनस्ताप हे सुद्धा मला राहू नये, या सगळ्यांपासून मला मुक्ती मिळावी. नश्यंतु मम सर्वदा, या सर्व गोष्टी म्हणजे माझं कर्ज, माझा रोग, दारिद्र्य, पाप, भूक, अपमृत्यू, अकाली मृत्यू, भय, भीती, दुःख, मनस्ताप या सगळ्या गोष्टी तुझ्या कृपेमुळे नष्ट होवोत, असा या 36व्या श्लोकाचा अर्थ आहे. आणि शेवटचा श्लोक, य एवं वेद ॐ महादेव्यै च विष्णुपत्नीं च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्. ॐ शांती शांती शांती. य एवं वेद, वेद म्हणजे अंतिम ज्ञान, परिपूर्ण ज्ञान. हे महालक्ष्मीच्या स्वरूपाचं आम्हाला पूर्ण परिपूर्ण ज्ञान प्राप्त व्हावं. महादेव्यैच्या विष्णुपत्नींच्या धीमही, धीमही म्हणजे ध्यान करतो, त्या महादेवीला, त्या विष्णुपत्नीचं आम्ही ध्यान करतो. तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, आणि ती संपत्ती आम्हाला तिच्या कृपेनं प्राप्त होवो. आमचा भौतिक आणि आध्यात्मिक विकासाची ही देवी आम्हाला प्रेरणा देवो. सर्वत्र शांती नांदो. इथे आपलं श्रीसुक्तमचा अर्थ सांगण्याचा संकल्प पूर्ण होत आहे. त्या महालक्ष्मीची सर्वांवर असीम कृपा राहावी, तिची कृपादृष्टी सर्वांना प्राप्त व्हावी, तिच्या कृपेनं सर्वांच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी त्या महालक्ष्मीच्या चरणी मनापासून प्रार्थना करते आणि या विश्वामध्ये शांती नांदावी अशी ही प्रार्थना देवीच्या चरणी करून हा भाग इथे संपतो.